धमक्यावर फक्त हसं होतंय हे त्यांना कळत नसेल का?
म्हणजे या त्यांच्या विधानावरून स्पष्टपणे दिसून येतं की पाकिस्तानला सिंधू नदीचं किती महत्व आहे आणि भारतानं जर इंडस वॉटर ट्रीटी सस्पेंड करण्याचा निर्णय घेतला असेल तर त्याचं किती महत्व होतं हे या 48 तासामध्येच पाकिस्तानची सगळी जी बुरे हाल त्या ठिकाणी होत आहेत आणि ज्या प्रकारची विधानं येत आहेत त्यावरून आपल्याला लक्षात घ्यावं लागेल.
अगदीच.
मुळात काय झालं, आपण जर हे विधान त्या ठिकाणी समजून घ्यायचं असेल तर त्याचा राजकीय, आर्थिक, त्याचबरोबर सामरिक अर्थ आहे. सामरिक अर्थ आपल्याला स्पष्टपणे त्या ठिकाणी दिसतंय की ज्यावेळेस आपण हे सिंधू नदीचं पाणी त्या ठिकाणी अडवू आणि जर खरोखरच 100% पाणी जर आपण अडवू शकलो तर पाकिस्तानची पंजाब आणि सिंध प्रॉव्हिन्सची 90% ऍग्रिकल्चरशी असोसिएटेड अर्थव्यवस्था ही पूर्ण जी आहे बर्बाद त्या ठिकाणी होईल. तेवढं जरी आपण केलं नाही, काही अंशी येणाऱ्या 6 महिन्यात ते 1 वर्षामध्ये काही अंशी आपण जर सिंधू नदीचं पाणी अडवू शकलो आणि त्याच्या माध्यमातून पाकिस्तानच्या हिस्स्यामध्ये जाणारं जे पाणी आहे ते जर आपण करू शकलो तर त्याचाही मोठ्या प्रमाणावर विपरीत परिणाम होईल. हे जरी झालं नाही तरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, याच क्षणापासून भारतानं आतापर्यंत डेली बेसिसवर पाकिस्तानला जो डेटा, वॉटर शेअरिंग डेटा, की प्रत्येक दिवशी आम्ही किती पाणी सोडणार आहोत हा डेटा देणं बंद केलं की एक प्रकारची जी आहे अनसर्टन्टी, एक प्रकारची अनिश्चितता असेल आणि मग या पाण्याचं व्यवस्थापन कसं करायचं, कारण सडनली असा एक फेज येईल की त्या ठिकाणी पाण्याची उपलब्धता सडनली कमी होईल. एकाच वेळेस जे आहे भारताला वाटलं तर जेवढं पाहिजे तेवढं पाणी भारत त्या ठिकाणी सोडून देईल आणि याच्यामुळे जे आहे नेहमीच ते प्रश्नार्थक चिन्ह पाकिस्तानच्या ऑथॉरिटी समोर राहील आणि त्याच्यामुळे सुद्धा जे आहे त्यांची दानादान त्या ठिकाणी उडणार आहे. तर सामरिक इश्यू तर जो आहे तो त्या ठिकाणी आहेच, म्हणून भारतानं हा महत्वाचा निर्णय घेतला. हे विधान जे केलेलं आहे ते राजकीय सुद्धा आहे. बिलावल भुट्टो जे आहेत ते पाकिस्तानच्या PPP, पाकिस्तान पीपल्स पार्टीचे आहेत. आज घडीला जे आहेत ते सत्तेमध्ये आहेत, सत्तेमधले भागीदार त्या ठिकाणी आहेत. पण मागच्या काही दिवसांमध्ये जे आहे आर्थिकदृष्ट्या फार महत्वाच्या घडामोडी त्या ठिकाणी होत आहेत पंजाब आणि सिंध प्रॉव्हिन्समध्ये. जसं भारत अप्पर रायपेरियन स्टेट असल्यामुळे सिंधू नदीचं पाणी अडवल्यानंतर पाकिस्तानचे बुरे हाल होत आहेत, तसंच पाकिस्तानमध्ये पंजाब प्रॉव्हिन्स जो आहे तो अप्पर रायपेरियन स्टेट आहे आणि त्याच्या खाली सिंध प्रांत त्या ठिकाणी आहे आणि पंजाबमध्ये मोठ्या प्रमाणावर बांध त्या ठिकाणी बांधले जात आहेत आणि हे बांध बांधल्यामुळे जे आहे त्यांच्यावर फार मोठ्या प्रमाणावर विपरीत परिणाम त्या सिंध प्रॉव्हिन्समध्ये होऊ शकतो आणि सिंध प्रॉव्हिन्स मधलं राजकारण हे या पाकिस्तान पीपल पार्टीशी संबंधित आहे, म्हणून सिंध प्रांताच्या राजकारणाशी संबंधित त्यांनी अशा प्रकारचे जे आहे विधान त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे आर्थिकदृष्ट्या सिंध प्रॉव्हिन्सला जे आहे वेगवेगळ्या प्रकारचे बांध बांधले तर ते फार प्रॉब्लेमॅटिक त्या ठिकाणी ठरू शकतं आणि ऑलरेडी भारतानं इंडस रिव्हरचं वॉटर जर बंद केलं तर ते आणखीन प्रॉब्लेमॅटिक होईल. हे त्यांचं रडगाणं आर्थिकदृष्ट्या आहे. राजकीय दृष्ट्या जे आहे सरकारवर म्हणजेच त्यांच्याच कोएलिशन पार्टीवर जो आहे ज्या प्रकारचे बांध बांधले जात आहेत आणि पंजाब डॉमिनेटेड अशा प्रकारचं पॉलिटिक्स होत आहे त्या अनुषंगाने त्यांना जे आहे तिथे दबाव निर्माण करायचा आहे. आणि सामरिकदृष्ट्या खरोखरच एक प्रकारे जे आहे सिंध नदीचं पाणी बंद केल्यामुळे पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेवर आणि एकूणच पाकिस्तानच्या जीवन मरणावर मी जर म्हटलं तर फार मोठा विपरीत परिणाम होऊ शकतो. हे ते चांगलं ओळखतात, कारण ते ऑलरेडी पाकिस्तानचे परराष्ट्र मंत्री राहिलेले आहेत. म्हणूनच अशा प्रकारचं विधान त्यांनी त्या एका सभेमधून त्या ठिकाणी केलेलं आपल्याला दिसतंय.
निश्चितच सर, आपण पाहिलं पहलगाम हल्ल्यानंतर भारतीय लष्कर आता ऍक्शन मोडवरती आलंय, कोम्बिंग ऑपरेशन राबवली जात आहेत आणि सगळ्यात आधी भारतातला जो काश्मीरचा भाग आहे त्या ठिकाणची दहशतवाद्यांची सगळी तळं ही उद्ध्वस्त केली जात आहेत. काही दहशतवादी मारल्याचं देखील वृत्त आहे. पुढे नेमकी आपल्या लष्कराची काय पावलं असू शकतात?
Have you been sitting on a smart business idea and need to get it online?
लष्कराची काय पावलं असू शकतात?
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी स्पष्ट शब्दामध्ये सांगितलं होतं की या दहशतवादी हल्ल्याशी संबंधित जे असतील आणि त्यांचे जे आका असतील त्यांना आम्ही आयडेंटिफाय करू, त्यांना आम्ही ट्रेस करू आणि जगाच्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये असतील तर त्यांना आम्ही पनिश करू. आणि हे जर करायचं असेल तर भारताच्या हद्दीमध्ये असणारे घरभेदी, on ground workers, sleeper cell यांना उद्ध्वस्त करणं खूप महत्वाचं आहे. आणि म्हणूनच काल सुद्धा आणि परवा सुद्धा आपण त्या ठिकाणी पाहिलं की काही अतिरेकी ज्यांचा डायरेक्टली याच्याशी संबंध आहे ते त्यांचे घरं, त्याचबरोबर त्यांच्याशी संबंधित जी वेगवेगळ्या प्रकारची स्फोटकं आहेत ती आपल्या आर्म फोर्सेसने जे आहेत उद्ध्वस्त केली. एवढंच नाही, जम्मू काश्मीरमधल्या 1500 संशयित लोकांना आपण ताब्यात घेतलेलं आहे. म्हणजे ते ओव्हरग्राऊंड वर्कर्स असू शकतील, त्यांचा स्लीपर सेलशी संबंधित असू शकतील. म्हणजे पहिल्यांदा आम्ही बंदोबस्त करतोय आमच्या घरभेद्यांचा, सो that भविष्यामध्ये बाहेरचे येऊन या घरभेद्यांचा त्या ठिकाणी उपयोग करू शकणार नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये जर गरज पडेल तर आपण त्या बाउंड्रीला क्रॉस करून सुद्धा त्या ठिकाणी ऍक्शन करणार आहोत. लगेच पहिल्या दिवशी हे ज्याला आपण म्हणतो hot war, full fledged war Pakistan सोबत होईल का, त्याचं उत्तर नाही. येणाऱ्या काळामध्ये टप्प्याटप्प्यानं एक प्रकारे कायनेटिक ऑपरेशन आपण ज्याला म्हणतो, आर्म्ड फोर्सेसच्या माध्यमातून ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या ऍक्शन्स आहेत त्या ऍक्शन्स येऊ शकतात. माझ्या मते पाकिस्तान विरुद्ध फुल फ्लेज्ड वॉर होण्याच्या ऐवजी शॉर्ट स्विफ्ट काही मिलिटरी ऑब्जेक्टिव्ह ध्यानात घेऊन अशा प्रकारचं वॉर करणं, त्या प्रकारे जे आहे लेटेस्ट टेक्नॉलॉजीचा वापर करून, अनमॅन्ड एरियल व्हेकलचा वापर करून, ड्रोन्सचा वापर करून आपण आपले काही मिलिटरी ऑब्जेक्टिव्ह त्या ठिकाणी साध्य करू शकतो. आपल्या स्ट्रॅटजीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आर्म फोर्सेस सोबत आर्म फोर्सेसच्या समोर ऑप्शन्स आहेत, ज्यामधला एक ऑप्शन माझ्या मते वाटतो की नक्कीच ड्रोन्सचा मोठ्या प्रमाणावर वापर त्या ठिकाणी केला जाऊ शकतो, कारण त्याच्यामुळे मनुष्यहानी भारताची काही होणार नाही आणि पाकिस्तानच्या एक्झॅक्टली प्रिसाईज टार्गेटिंग आपल्याला त्या ठिकाणी करता येईल. एक गोष्ट. दुसरी गोष्ट जी आहे, माझ्या मते पाकिस्तानच्या हद्दीमध्ये शिरून तिथले जे वेगवेगळ्या दहशतवादी संघटनेचे आका आहेत, त्यांचे कमांडर आहेत, त्या कमांडरवर सुद्धा जे आहे वेगवेगळ्या प्रकारे काही रॉच्या ऍक्शनच्या माध्यमातून असेल किंवा काही आपल्या मिलिटरीच्या surgical strike च्या माध्यमातून, स्पेशल ऑपरेशनच्या माध्यमातून त्यांचाही खात्मा करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जाऊ शकतो. तिसरा, एअर डॉमिनन्स आपण ज्याला म्हणतो, म्हणजे एअरफोर्सच्या माध्यमातून एक प्रकारे जे आहे काही एअर स्ट्राईक करणं आणि पाकिस्तानच्या विरुद्ध एअर डॉमिनन्स निर्माण करणं, एअर सुपिरियॉरिटी निर्माण करणं, यासाठी सुद्धा जे आहे भारतीय एअरफोर्स त्या ठिकाणी काम करू शकतं. आणि अशा प्रकारची फेवरेबल सिच्युएशन झाल्यानंतर मग पाकव्याप्त काश्मीर कसा भारतामध्ये सम्मिलित करायचा याच्याशी संबंधित सुद्धा काही स्ट्रॅटजी त्या ठिकाणी असू शकेल. खरं पाहिलं तर पाकिस्तान हा आपला प्रॉब्लेम नाही, पण खरोखरच फुल फ्लेज hot war त्यांच्याशी का होणार नाही तुम्ही यासाठी म्हणतोय, कारण पाकिस्तानचा आपला फक्त लढा नाही. ज्यावेळेस पाकिस्तानचा लढा असेल आणि आपलं सैन्य त्यामध्ये गुंतलेलं असेल त्या स्थितीचा फायदा घेण्याचा प्रयत्न चीन हा आपल्या नॉर्दर्न आणि ईस्टर्न बॉर्डरवर करू शकतो आणि म्हणूनच ते टाळण्यासाठी पाकिस्तान सोबत जे आहे लिमिटेड मिलिटरी ऑब्जेक्टिव्ह लक्षात घेऊन येणाऱ्या काळामध्ये भारतीय लष्कर कारवाई करेल असं मला वाटतं.
अगदीच. निश्चितच सर, त्यामुळे आता पुढे आणखी नेमकं काय काय होतंय ते बघणं अतिशय महत्वाचं असेल. सर, पुढचा प्रश्न अतिशय महत्वाचा आहे. आपण पाहतोय दहशतवादी सापडत नाहीयेत, त्यामुळे त्यांच्या घरांवर कुठेतरी कारवाया केल्या जात आहेत. यामधून नेमकं पुढे काय होऊ शकतं? दहशतवाद्यांना भावनिकदृष्ट्या कमकुवत करण्याचं हे एक पाऊल म्हणायचं का आपण?
नाही, याच्यात दोन महत्वाच्या गोष्टी आपल्याला लक्षात घ्याव्या लागतील. हे दहशतवादी जे आहेत ते आज घडीला कुठेतरी लपून बसलेले आहेत, कारण तिथे डेन्स फॉरेस्ट होते आणि त्यांचा प्री प्लॅनच तसा होता, म्हणून काही काळासाठी जे आहेत ते लपून त्या ठिकाणी राहतीलही. पण जसं कोम्बिंग ऑपरेशन चालू आहे तसं नक्कीच येणाऱ्या काही दिवसांमध्ये जे आहे त्यांना न्यूट्रलाइज केलं जाईल. दुसरी गोष्ट, हा फक्त एक दहशतवादी हल्ला नव्हता. कालचं उदाहरण जर आपण पाहिलं तर तो आसिफ शेख असेल किंवा तो गुरी नावाचा, आदिल गुरी नावाचा जो दहशतवादी होता, त्यांच्या घरामध्ये जे मोठ्या प्रमाणावर स्फोटक साहित्य त्या ठिकाणी सापडले, म्हणजे भविष्यामध्ये सुद्धा त्यांना अटॅक त्या ठिकाणी करायचे होते. तर एक प्रकारे जे आहे प्रिएम्प्टिव्ह ऍक्शन आहे. भविष्यातल्या दहशतवादी हल्ले आपण रोखण्यासाठी आपल्या आर्म्ड फोर्सेसने केलेले हे त्या ठिकाणचे ऍक्शन्स आहेत, नंबर एक. दुसरी गोष्ट, या दहशतवाद्यांचे दोन भाऊ जे आहेत ते ओव्हरग्राऊंड वर्कर असू शकतात, म्हणून त्यांना सुद्धा ताब्यात घेतलेले. म्हणजे या लिंकच्या माध्यमातून नेमकं यांना सपोर्ट करणारे जे ओव्हरग्राऊंड वर्कर्स आहेत, स्लीपर सेल्स आहेत, त्यांच्यावर कारवाई करणं आवश्यक आहे. घरभेद्यांवर कारवाई त्या ठिकाणी करणं आवश्यक आहे आणि ज्यावेळेस या घरभेद्यांवर कारवाई होईल त्याच वेळेस आपला हा लढा आपल्याला पुढे घेऊन जाता येईल.
अगदीच.
म्हणून हे ऍक्शन्स माझ्या मते महत्वाचे ठरतात.
निश्चितच सर, आपण पाहतोय बलुचिस्तानमध्ये पाकिस्तानी सैन्यावरती हल्ला झालाय. तर आता जसं काश्मीरची सर्वसामान्य जनता पाकिस्तानला कडवा विरोध करतेय, तसाच विरोध आता बलुचिस्तानमधून होऊ पाहतोय का?
पाकिस्ताननं कितीही बेडकासारखं जे आहे डराव डराव करण्याचा प्रयत्न केला आणि फुगण्याचा प्रयत्न केला आणि भारताशी आम्ही लढा देऊ असा दाखवण्याचा प्रयत्न केला तरी ते शक्य नाही. ते यासाठी कारण पाकिस्तान जो आहे भारतासमोर उभाच राहू शकत नाही, आर्थिकदृष्ट्या ना आंतरराष्ट्रीय दृष्टिकोनातून ना सामरिक दृष्टिकोनातून. दुसरी गोष्ट, पाकिस्तानची अत्यंत हालाखीची परिस्थिती आहे. तिथे राजकीय अस्थिरता आहे, तिथे जे आहे मोठ्या प्रमाणावर एक्स्ट्रीमिस्ट ऑर्गनायझेशनचा प्रभाव आहे, आर्थिकदृष्ट्या त्यांचे बुरे हाल आहेत. आणि हे काय कमी होतं, पाकिस्तानच्या पश्चिमी सीमेवर अफगाणिस्तानमधून TTP हा जो आहे पाकिस्तानच्या लष्कराला मागच्या काही काळापासून मोठ्या प्रमाणावर परेशान करतोय. खैबर पख्तूनख्वामध्ये जे आहे प्रचंड प्रमाणामध्ये अशांतता आहे आणि हेही काय कमी होतं, बलुचिस्तानमध्ये जो प्रचंड असंतोष आहे त्याचा सामना पाकिस्तानच्या लष्कराला करावा लागतोय. त्यांची नाचक्की झाली ज्यामध्ये जाफर एक्सप्रेसमध्ये ब्लास्ट केला, त्यांची नाचक्की झाली ज्यावेळेस त्यांच्या कॉन्व्हॉयलाच त्या ठिकाणी ब्लास्ट त्या ठिकाणी केलं, त्यांची नाचक्की झाली की बलुचिस्तानमधल्या खूप साऱ्या एरियामध्ये पाकिस्तानचं लष्कर, पाकिस्तानच्या पोलीस चौक्या सुद्धा त्या ठिकाणी नाहीयेत. म्हणजे ज्या प्रकारे 1971 मध्ये ईस्टर्न पाकिस्तानचा बांगलादेश सेपरेट होण्यामध्ये प्रवास झाला, भविष्यामध्ये ज्या प्रकारचा असंतोष आहे, बलुचिस्तान सुद्धा एक सेपरेट राष्ट्र म्हणून उदयास येते का काय, अशाच प्रकारची सगळी परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणून पश्चिमी सीमेवर ऑलरेडी पाकिस्तान बलुचिस्तानच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने, त्याचबरोबर खैबर पख्तूनख्वामध्ये आणि इराणच्या सीमेशी सुद्धा परेशान त्या ठिकाणी आहे आणि पूर्वेच्या सीमेवर त्याचा भारताशी मुकाबला आहे. म्हणून पाकिस्ताननं जे आहे उगाच फुशारकी करण्यात काहीही त्या ठिकाणी अर्थ नाही. फक्त चीनचा त्याला पाठिंबा आहे म्हणून काही काळासाठी तो त्या ठिकाणी उड्या मारतोय, पण पाकिस्तानची परिस्थिती अत्यंत अवघड आहे. आणि या सगळ्या परिस्थितीतून जाताना पाकिस्तानचे येणाऱ्या काळामध्ये 5 तुकडे होत आहेत की काय, भारतासोबत तर लढा सोडूनच द्या, पाकिस्तानचे 5 तुकडे होत आहेत काय, अशा प्रकारची सुद्धा परिस्थिती येणाऱ्या काही वर्षांमध्ये आपल्याला पाहायला मिळू शकते.
निश्चितच सर, आताची एक अपडेट समोर आली आहे. लष्कर ए तोयबा आणखी एका हल्ल्याच्या तयारीत असल्याचं कळतंय, त्यामुळे गुप्तचर यंत्रणेनं अलर्ट राहण्यास सांगितलं आहे. एकंदरीत सध्याची काश्मीरमधली सैन्याची धडाकेबाज कारवाई जी सुरू आहे ती लष्कर ए तोयबाचा प्लॅन हाणून पाडण्यासाठी असावी का, तुम्हाला काय वाटतंय?
नक्कीच लष्कर ए तोयबाचे त्याचबरोबर इतर एक्स्ट्रीमिस्ट ऑर्गनायझेशनचे ऑलरेडी प्लॅन त्या ठिकाणी असणार आहेत. आणि आपण आता जशी प्रोएक्टिव्हली भारतीय लष्कर त्या ठिकाणी भूमिका घेत आहे की इनपुटच्या आधारावर आणि स्वतःच प्रोएक्टिव्हली वेगवेगळ्या ठिकाणची जी आहे तपासणी करणं, त्याचबरोबर ऍक्शन करणं, यामुळे लष्कर ए तयबाचे स्लीपर सेल्स हे उद्ध्वस्त होत आहेत. त्याचबरोबर लष्कर ए तयबाचे काही कमांडर सुद्धा मागच्या काही दिवसांमध्ये मारले गेलेले आहेत आणि हे सगळं पाहता आता ते एक्सपोज होतील हे त्यांना त्या ठिकाणी माहित आहे. म्हणून आता हे बिळातून बाहेर येऊन वेगवेगळ्या प्रकारचे त्यांचे जे ऍक्शन्स आहेत ते करण्यासाठी पुढे येण्याचा प्रयत्न करतायत. पण आपण हाय अलर्ट मोडवर असल्यामुळे भारतीय लष्कर त्यांचा बंदोबस्त करतंय. मुळातच भारतीय लष्करानं प्रोएक्टिव्ह ऍक्शन घेतल्यामुळेच हे बिळातून बाहेर येत आहेत, त्यांचे वेगवेगळे प्लॅन आपल्या समोर येत आहेत, इंटेलिजन्स जे ते आणखी ऍक्टिव्ह होत आहे आणि स्लीपर सेल्स एक्सपोज होत आहेत. म्हणूनच या सगळ्या गोष्टी आपल्या समोर येताना आपल्याला दिसत आहेत,
व्यापारी दो तरह के होते हैं। एक व्यापारी वो होता है जो अपना बिजनेस चालू करता है, शुरुआत में छोटा बिजनेस होता है, पर समय के साथ।
आपल्या समोर येताना आपल्याला दिसत आहेत.
निश्चितच सर, आपण पाहतोय खरं तर हा सगळा हल्ला झाल्यानंतर आता नवनवीन खुलासे समोर येत आहेत. एक नवा खुलासा आलाय. खरं तर सुरुवातीला पाकिस्ताननं या हल्ल्याचा आपला काहीही संबंध नसल्याचं सांगितलं होतं, मात्र या हल्ल्याचा प्लॅन पाकिस्तानमध्येच रचला गेला आणि फेब्रुवारी मार्च मध्ये हा प्लॅन रचल्याचं कळतंय. सैफुल्लानं 5 अतिरेक्यांना ट्रेनिंग दिलं आणि याला पाकिस्तानी सैन्याची मदत केल्याचं देखील पुढे आलंय. पाकचा बुरखा आता त्यामुळे पूर्णपणे फाटल्याचं दिसतंय का सर?
सैफुल्ला हा डेप्युटी चीफ होता LETचा.
हम्म
सैफुल्ला जो आहे ट्रेनिंगमध्ये, रिक्रुटमेंटमध्ये फार मोठ्या प्रमाणावर भूमिका त्या ठिकाणी बजावत होता.
हम्म
आणि जी माहिती आपल्याकडे त्या ठिकाणी येते की या सैफुल्लानं पाक ऑक्युपाईड काश्मीरमध्ये, मुझफ्फराबादमध्ये, त्याचबरोबर कराचीमध्ये असलेल्या हँडलर सोबत सगळं जे आहे संधान त्या ठिकाणी बांधून प्रॉपरली हा सगळा प्लॅन त्या ठिकाणी केला होता. म्हणून पाकिस्तानचा तर हात यामध्ये आहेच, अशा प्रकारचे प्रूफ आपल्याकडे मिळालेले आहेत, अशा प्रकारचे संभाषण आपल्या इंटेलिजन्स एजन्सीजनं इंटरसेप्ट केलेले आहेत.
हम्म
या दहशतवाद्यांकडे असणाऱ्या ज्या M4 carbine gun होत्या त्या सुद्धा ज्या आहेत अफगाणिस्तानमध्ये अमेरिका जे सोडून हत्यार गेलेले आहेत त्यापैकी एक असण्याची दाट शक्यता आहे. आणि या सगळ्या गोष्टींचे इनपुट असल्यामुळेच जर भारत सरकारनं एक प्रकारे डिप्लोमॅटिक स्ट्राईक पाकिस्तान विरुद्ध केला असेल, 1960 पासूनचा इंडस वॉटर ट्रिटी आतापर्यंत बरकरार होता, त्याला तोडण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला असेल, डिप्लोमॅटिक अशा प्रकारचा फ्लाईट व्हिसा कॅन्सल करण्याचा निर्णय घेतला असेल, तर ते आम्ही पाकिस्तान सारखं थोडंही की हवेत काहीतरी जे आहे नेहमी भारताविरुद्ध आरोप करायचे. आमच्याजवळ पुख्ता एक प्रकारचे प्रूफ होते, पुरावे होते, त्या आधारावरच भारतानं जे आहे खंबीर अशी भूमिका घेतली आणि म्हणूनच त्याला आंतरराष्ट्रीय स्तरावर एवढ्या मोठ्या प्रमाणावर पाठिंबा मिळतो. आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा जर आपल्याकडे प्रूफ नसले असते आणि ते डॉझियर जर आपण इंटरनॅशनल ऑथॉरिटी सोबत, वेगवेगळ्या देशांसोबत जर शेअर केले नसते तर आंतरराष्ट्रीय सपोर्ट आपल्याला मिळाला नसता. पाकिस्तानचा त्यामध्ये पूर्ण हात आहे, तशा प्रकारचे प्रूफ आपल्याकडे आहेत, म्हणूनच आपण ती खमकी ऍक्शन घेतली आणि आता त्याच्याशी संबंधित वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत आपल्या समोर समोर येत आहेत, काही संभाषण आहेत, बाकीचेही काही डॉक्युमेंट जे आहेत ते हळूहळू आपल्या हातामध्ये लागत आहेत आणि त्याच्या माध्यमातून पाकिस्तानचा सरळ सरळ हात आहे. आणि म्हणूनच हा हल्ला हा फक्त त्या 4-6 दहशतवाद्यांनी केलेला नाही, त्यांचा खात्मा झाला नाही पाहिजे, तर त्यांचे जे खरे आका आहेत या दहशतवादी संघटनांचे लीडर आणि त्याहून महत्वाचं ISI, पाकिस्तानचं लष्कर याच्या विरुद्ध सुद्धा निर्णायक भूमिका घ्यायलाच हवी अशा प्रकारची जनमानसामध्ये भावना आहे आणि भारत सरकारचा सुद्धा जो आहे तशाच प्रकारचा रिझॉल्व्ह आहे असं आपल्याला दिसतंय.
निश्चितच सर, त्यामुळे आता येणाऱ्या तासांमध्ये किंवा मग येणाऱ्या दिवसांमध्ये नेमकी कशा पद्धतीनं भारताकडून प्रतिक्रिया दिली जाते ते बघणं अतिशय महत्वाचं असेल. या सगळ्या घडामोडींसंदर्भातले अपडेट तुमच्याकडून सातत्यानं जाणून घेत राहू सर. खूप खूप धन्यवाद तुम्ही केलेल्या सखोल विश्लेषणासाठी.
धन्यवाद.
When it comes to job search, job seekers make a lot of mistakes, but here are the top 3 mistakes they make. Number 1 is that they only apply online. They go to job portals, they get excited by the number of jobs they see, and they